घरफोडी चोरी करणारा सराईत गुन्हेगार जेरबंद, गुन्हा शाखा युनिट दोनची कामगिरी. नाशिक शहरात व परिसरात घडणाऱ्या घरफोडी चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याचे दृष्टीने उपाययोजना करणे व आळा घालण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव साहेब, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके साहेब यांनी गुन्हे शाखेला आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने आज दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट दोनकडील पोलीस हवालदार प्रकाश भालेराव व पोलीस हवालदार शंकर काळे यांना गोपनीय माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हे गुन्हेगार नामे अजय वाघेला, राहणार सिन्नर फाटा, नाशिक, फिरस्ता याने नाशिक शहरात घरफोडी केलेल्या असून त्याच्याकडे खूप सोने आहे. सदरचे सोने विकून तो पिकअप गाडी घेणार आहे. अशा मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विद्यासागर श्रीमनवार यांना सदरची बातमी सांगितली असता त्यांनी खात्री करून कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, राजेंद्र घुमरे, पोलीस हवालदार प्रकाश भालेराव, शंकर काळे, सुनील आहेर अशांनी सिन्नर फाटा मनपा दवाखान्याचे जवळ उभा असलेला रेकॉर्डवरील गुन्हेगार अजय राजू वाघेला, वय सव्वीस वर्ष, सध्या राहा राहणार गामणे यांच्या मळ्यात मखमलाबाद शिवार, नाशिक, मूळ राहणारा रावेर रेल्वे स्टेशनजवळ बोर झोपडपट्टी, तालुका जिल्हा जळगाव, फिरस्ता या सापळा रचून ताब्यात घेतले. त्यास घरफोडीबाबत विचारपूस करता त्याने नाशिक शहर पोलीस आयुक्तालय हद्दीतील उपनगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर पंचावन्न दोन हजार चोवीस भादवी कलम चारशे चोपन्न तीनशे ऐंशी, उपनगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पाच दोन हजार चोवीस भादवी कलम चारशे चोपन्न तीनशे ऐंशी आणि इंदिरानगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणऐंशी दोन हजार चोवीस भादवी कलम चारशे चोपन्न तीनशे ऐंशी प्रमाणे दाखल असलेल्या गुन्ह्यांची चोरी केल्याची कबुली दिली. त्यावरून नाशिक शहरातील तीन घरफोडी सारखे गंभीर गुन्हे उघडकीस आणून त्याच्याकडून एकवीस तोळे सोने हस्तगत करून एकूण बारा लाख आठ हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपितास पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस स्टेशन येथे देण्यात आले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विद्यासागर श्रीमनवार यांचे मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक will Vilas Gangurde, Rajendra Ghumare, Balu Shelke, police हवालदार प्रकाश भालेराव, शंकर काळे, गुलाब सोनार, संजय सानप, सुनील आहेर, प्रकाश बोडके, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी, विजय वरंदळ, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, चालक अंमलदार जितेंद्र वाजी वजिरे अशांनी केलेली आहे.